नमस्कार, मी तनया न्यूज अनकटच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत करते. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. शाश्वत शेतीत कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठ, भारतीय मानक ब्युरो आणि राजाराम बापू पाटील तंत्रज्ञान संस्था यांच्यात महत्त्वपूर्ण सामंजस्य करार झालाय. या करारामुळेच आधुनिक शेतीसाठी संशोधन व प्रयोगशील प्रकल्पांना गती मिळणार आहे. अखिल भारतीय कृषी विज्ञान केंद्र कर्मचारी संघटनेची स्थापना नुकतीच मुंबई येथे झाली असून हिंगोलीच्या केव्हीकेचे डॉक्टर PP Shelke यांची अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. राज्यातील शेती संबंधित समस्यांचं निराकरण करण्यासाठी आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं ॲग्री हॅकॅथॉन स्पर्धेचं आयोजन करण्याचा निर्णय घेतलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची तब्बल 7,000 कोटींची FRP थकीत असून सरकार आणि साखर कारखान्यांनी त्वरित निर्णय न घेतल्यास साखर आयुक्तालयावरती धडक मोर्चा काढण्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिलाय. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठातील 60% पदे रिक्त असून भरती प्रक्रिया येत्या 3 महिन्यांत पूर्ण केली जाणार असल्याची माहिती कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी विधान परिषदेत दिली आहे. मी अर्थमंत्री राहिलो आहे असे म्हणत खडसे यांनी या सरकारने अर्थसंकल्पात चालाखी केल्याची टीका केली आहे. तसेच शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी 50,000 कोटी रुपयांचं कर्ज काढून कर्जमाफी करा अशी मागणी खडसे यांनी विधिमंडळात केली आहे. शेतकऱ्यांना शेतीविषयक जुने सातबारा, फेरफारा आणि महसूल कागदपत्रे वेळेवर मिळत नाहीत, यामुळेच त्यांना तहसील कार्यालयात अनेक हेलपाटे मारावे लागतात. शुल्क भरूनही ही सेवा वेळेत मिळत नसल्याने किसान सभेने तहसीलदारांना कारवाई करण्याची मागणी केली असून अन्यथा आंदोलनाचा इशारा दिलाय. खानदेशातील हजारो शेतकऱ्यांना कर्जमाफीची प्रतीक्षा असून अनेक शेतकरी अजूनही शासनाच्या योजनांपासून वंचित आहेत. बँकांनी शेतकऱ्यांची कर्जमाफीसाठी पात्रता अपलोड केली असली तरी ती शासनाच्या यंत्रणेकडून स्वीकारली जात नसल्यानं निधी अडकलाय. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.